नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील अवैध कत्तलखान्यावर पोलिसांची धाड, चार टन मांस जप्त, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल.
माहिती मिळाली होती. सदरील माहितीवरून आम्ही मी फिरोज शेख, पोलीस नाईक गुंडाळे, योगेश यादव आणि भांगे असे आम्ही तात्काळ घटनास्थळाकडे रवाना झालो आणि दोन गाड्या आम्ही ताब्यात घेतलेल्या आहेत. एका
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील अवैध कत्तलखान्यांवर परंडा पोलिसांच्या पथकानं दिनांक नऊ मे रोजी धाड मारून चार टन मांस, दोन वाहने जप्त करण्यात आली आहे. या गुन्ह्यात दोन महिंद्रा पिकअप, पंचेचाळीस जिवंत गोवंशी बछडे आणि गोवंशांचे मांस चार हजार किलो असा एकूण एकवीस लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांनी दिली आहे. गोपनीय माहितीच्या आधारावर पोलीस निरीक्षक Vinod Izzapawar, police head constable Firoz Shaikh, police Naik Bhange, police Naik Gundale, police constable Yadav यांच्या पथकाने अवैध कत्तलखान्यावर धाड मारून कारवाई केली. Police head constable Firoz Shaikh यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून चार आरोपी निष्पन्न झाले असून पुढील कार्यवाही सुरू आहे.
विनोद इज्जपवार, पोलीस निरीक्षक परंडा. आज दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी माझ्या पोलीस स्टेशनच्या पोलीस हवालदार श्री फिरोज शेख यांना एक गोपनीय माहिती मिळाली की परंडा शहरातील जो मोठा दर्गा आहे त्या परिसरात एक अवैध कत्तलखाना नवीन गोवंश जनावरांची कत्तल करण्यासाठी निर्माण करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी गोवंशी जनावरांची कत्तल झालेली आहे आणि कत्तल झालेले मांस जे आहे ते एका पिकअपमधून वाहून नेण्यात येत आहे. तसेच एका पिकअपमध्ये कत्तल करण्याच्या उद्देशाने गाईचे, गोवंशी जनावरांचे काही बछडे देखील वाहून नेण्यात येत आहेत, अशा प्रकारची माहिती मिळाली होती. सदरील माहितीवरून आम्ही मी फिरोज शेख, पोलीस नाईक गुंडाळे, योगेश यादव आणि भांगे असे आम्ही तात्काळ घटनास्थळाकडे रवाना झालो आणि दोन गाड्या आम्ही ताब्यात घेतलेल्या आहेत. एका गाडीमध्ये त्या ठिकाणी गोमांस मिळून आलेला आहे आणि एका गाडीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी एक पंचेचाळीस गोवंशीय बछडे त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत. त्या गोवंशीय बछडे आहे मध्ये आहेत हे निदर्शनास येऊ नये यासाठी त्यांनी काही पोती वगैरे बाहेरच्या बाजूला लावून लपवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर आम्ही त्या गोवंशीय जनावरांचे मांस ज्या पिकअपमध्ये होतं त्याला आम्ही ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने आम्हाला ज्या ठिकाणी हे गोमांस या गाडीमध्ये भरण्यात आलं होतं ते ठिकाण देखील दाखवलेलं आहे. त्या ठिकाणी जाऊन आम्ही पाहणी केली असता अ, त्या ठिकाणी एक अवैध कत्तलखाना मिळून आला, ज्या ठिकाणी की सांडपाण्याची व्यवस्था आहे, अ, गोवंशाची कत्तल केल्याच्या नंतर साफसफाई करण्यासाठी लागणारं पाण्याची व्यवस्था आहे, रात्रीच्या वेळेस जर गोवंश त्यांना जनावरांची कत्तल करत असेल तर लाईटची देखील व्यवस्था आहे. तसेच त्या अ, कत्तलखान्याच्या आजूबाजूच्या परिसराची आम्ही पाहणी केली असता त्या ठिकाणी अ, जनावरांची विष्ठा त्या ठिकाणी मिळून आली आम्हाला. तसेच का या ज गोवंश जनावराला बांधण्यासाठी लागणारी जी दोर असतात ती दोर देखील त्या ठिकाणी आम्हाला अ, मिळून आलेली आहे. तसंच त्या अ, कत्तलखान्यामधून जे वेस्टेज असतं किंवा जे अ, पाणी असतं स्वच्छ केल्याच्या नंतर रक्तमिश्रित पाणी, ते वाहून नेण्यासाठी त्या ठिकाणी त्या ठिकाणावरून पाईपलाईन केल्याचं देखील आम्हाला त्या ठिकाणी दिसून आलं. आणि ती पाईपलाईन लांब साधारणतः शंभर ते दीडशे फूट नेऊन त्या ठिकाणी त्यांनी एका अ, नगर परिषदेच्या अ, नालीमध्ये त्या ठिकाणी तो डिस्चार्ज त्यांनी सोडलेला होता. तर अ, ही कारवाई अ, झालेली आहे आणि अ, सध्या मतदान अ, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चालू आहे आणि त्यामुळे अ, पोलीस प्रशासन अ, बऱ्यापैकी या कामामध्ये व्यस्त आहे. त्याच संधीचा लाभ घेऊन त्यांनी अ, अशा प्रकारची गोवंशाची कत्तल करून अ, आणि काही जनावरांची देखील कत्तल करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर ही एक मोठं यश अ, या ठिकाणी आज परंडा पोलीस ठाण्याला मिळालेलं आहे. आणि ह्या कारवाईच्या माध्यमातून मी एक इशारा या लोकांना देऊ इच्छितो की त्यांनी किती जरी प्रयत्न केला, त्यांनी जर असा अ, विचार केला की पोलीस प्रशासन सध्या व्यस्त आहे, आपल्याला पकडू शकणार नाही, तर तो गैरसमज त्यांचा त्यांनी दूर करावा. आमची गोपनीय यंत्रणा एकदम सतर्क आहे आणि अशा प्रकारची जर घटना त्यांनी पुन्हा केली तरी देखील आम्ही ही इन्फॉर्मेशन मिळेल आणि आम्ही तातडीने त्या ठिकाणी कारवाई करणार आहोत. अ, आणि या अ, कारवाई जी आजचीच केलेली आहे यामध्ये आम्हाला अ, जिल्ह्याचे अ, पोलीस अधीक्षक श्री अतुलजी कुलकर्णी सर, अ, अप्पर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन सर आणि अ, आमच्या अ, भूम अ, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गौरीप्रसाद हिरेमठ सर यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि अशा प्रकारच्या कारवाया पुन्हा देखील निरंतर चालू राहणार आहेत आणि जे जे या अ, गुन्ह्यामध्ये निष्पन्न होतील अ, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई अ, करण्यात येणार आहे कायद्यातील तरतुदीनुसार. या प्रकरणामध्ये अ, कलम पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस आणि महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमातील विविध कलमानुसार अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.